ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
यवतमाळ येथून बार्शी तालुक्यात आलेला वाघ हा तालुक्यासह येडशीतील रानडुक्कर फस्त करत आहे. या परिसरात रानडुकराची संख्या जास्त असल्याने त्याला सहज सावज मिळत असल्याचे वन्यजीव अभ्यासकांनी सांगितले. कारी येथे वाघाने रानडुक्कर मारल्याचे स्पष्ट झाले होते. तसेच उसात असलेल्या भटक्या डुकरांची त्याने शिकार केली आहे. गावातील काही जनावरांवर हल्ला झाला होता. या परिसरात बिबट्या असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे हा हल्ला वाघ की बिबट्याने केला हे अद्याप स्पष्ट झाले नाही. वाघाने एका गायीवर हल्ला केला होता. शेतकऱ्याने कुऱ्हाड उगारल्यामुळे वाघ पळून गेल्याचे सांगितले जात आहे. माणसाला पाहून तो पळून गेला. यावरून वाघ माणसाला घाबरत असू शकतो. बार्शी व येडशी परिसरात हरीण, सांबर, नीलगाय आहेत. त्यामुळे त्याला खाण्यास पुष्कळ खाद्य उपलब्ध आहे. शेतामध्ये असलेल्या पिकांच्या संरक्षणासाठी काही शेतकरी पिंजरा तसेच विद्युत पुरवठा असलेल्या तार लावतात. याचा वाघाला धोका असू शकतो. चुकून वाघ यात सापडल्यास निसर्गाचे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे वाघाला रेडिओ कॉलर लवकर लावणे गरजेचे असल्याचे अभ्यासकांचे मत आहे. यामुळे वाघ नेमका कुठे आहे हे तर कळेलच, सोबत फक्त वाघ असलेल्या ठिकाणीच काळजी घेता येऊ शकते. त्यामुळे वनविभागाच्या व्यवस्थेवरचा ताण कमी होऊ शकतो. वाघाला जेरबंद करून त्याला रेडिओ कॉलर लावण्याचा प्रस्ताव प्रधान मुख्य वनसंरक्षकांना पाठविण्यात आला आहे. मात्र अद्यापही या प्रस्तावाला मान्यता मिळाली नसल्याचे उपवनसंरक्षक कुशाग्र पाठक यांनी सांगितले. वरिष्ठ कार्यालयाकडून मान्यता मिळाल्यानंतरच त्याला जेरबंद करता येऊ शकते. सध्या धाराशिव व बार्शी तालुक्यातील लोक काळजी करत आहेत. रेडिओ कॉलर लावल्यास त्याचे लोकेशन समजू शकते. तसेच तो रोज किती चालतो, कुठे जातो, किती वेळा शिकार करतो याची माहिती मिळू शकते. यामुळे ज्या ठिकाणी वाघ नाही त्या परिसरातील नागरिकांच्या मनातील भीती दूर करू शकतो, असे मत वन्यजीव अभ्यासक प्रसाद बोलदे यांनी मांडले.